Hello everyone and welcome to MPSC Point. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण करंट अफेअर्समधील एक महत्त्वाचा टॉपिक बघणार आहोत, तो म्हणजेच भारतातील पहिल्या महिला. MPSC असेल किंवा इतर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स असतील तर त्यामध्ये तुम्हाला भारतातील पहिल्या महिला ज्या असतात त्यांना खूप महत्त्व दिलं जातं. करंट अफेअर्समध्ये ज्या काही महिलांनी चांगली कामगिरी केलेली आहे किंवा उच्च पदस्थ त्या रुजू झालेल्या आहेत तर अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले जातात. म्हणूनच हा व्हिडिओ सर्वांसाठी खूप हेल्पफुल ठरेल. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सो बघा, इथे एक PDF आहे. ही PDF मी स्वतः तयार केलेली आहे आणि जर तुम्हाला ही PDF download करायची असेल तर ती आपल्या टेलिग्राम चॅनलला अवेलेबल आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. बघा, स्पर्धा परीक्षा चालू घडामोडींच्या दृष्टीने 23 आणि 24 म्हणजे या दोघंही वर्षीच्या आत्तापर्यंत झालेल्या प्रथम महिला तुम्हाला इथे या PDFमध्ये दिसतील. सो बघा, फर्स्ट वन is महाराष्ट्राच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक म्हणून रश्मी शुक्ला यांची निवड झालेली आहे. इम्पॉर्टंट आहे. वेस्टर्न सेक्टरमध्ये मिसाईल स्क्वॉड्रनचे नेतृत्व करणाऱ्या पहिला IAF महिला अधिकारी शालिजा धामिया आहेत. भारतीय लष्कराची पहिली महिला स्काय ड्रायव्हर लान्स नाईक मंजू या आहेत. त्यानंतर वंदे भारत एक्सप्रेसची पहिली महिला लोको पायलट सुरेखा यादव. आशियाई कप स्पर्धेत पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला मनिका बत्रा या झालेल्या आहेत. पहिली भारतीय महिला हॉकीपटू जिचे नाव स्टेडियमला देण्यात आले तर ती महिला हॉकीपटू आहे राणी रामपाल. जम्मू काश्मीर वन्यजीव संरक्षण पुरस्काराने सन्मानित होणारी पहिली महिला आलिया मीर या आहेत. वकील म्हणून नावनोंदणी होणारी पहिली ट्रान्सजेंडर महिला पद्मा लक्ष्मी या आहेत. अंतराळात जाणारी सौदी अरेबियाची पहिली महिला अंतराळवीर रायना बर्नवी या आहेत. त्यानंतर सियाचीन ग्लेशियरवर कार्यरत असलेली पहिली महिला लष्करी अधिकारी शिवा चौहान या आहेत. भारतीय ऑलिम्पिक्स संघटनेच्या पहिल्या महिला अध्यक्षा PT Usha बनलेल्या आहेत. भारतीय हवाई दलाची पहिली महिला राफेल पायलट शिवांगी सिंग बनलेल्या आहेत. बघा, आता खूप साऱ्या महिलांची नावं आहेत, खूप सारं कन्फ्युजन तुम्हाला होऊ शकतं. त्याच्यावरती एकच उपाय आहे, तो म्हणजेच तुम्ही ही PDF वेळोवेळी वाचणं, पुन्हा पुन्हा ही नावं बघणं आणि त्यांचे फोटोज वगैरे असतील इंटरनेटला तर ते बघायचे, म्हणजे तुम्हाला कळून जातं की यांची कामगिरी नेमकी काय आहे. पुढे जाऊया. भारताच्या पहिल्या महिला लष्कर अधिकारी लक्ष्मी सहगल, भारतातील पहिली महिला fighter pilot Bhavana Kant, elite para special फोर्सेसमध्ये सामील होणारी पहिली महिला सर्जन पायल छाबरा, त्यानंतर हवाई दलात एअर मार्शल होणारी दुसरी महिला लष्करी अधिकारी साधना सक्सेना नायर आहे. 21,500 फूट उंचीवरून हेलिकॉप्टरमधून उडी मारणारी जगातील पहिली महिला म्हणून शीतल महाजन यांनी मान पटकावलेला आहे. त्यानंतर भारतातील पहिली महिला विमानतळ अग्निशामक अधिकारी जे आहेत ते दिशा नाईक या आहेत. भारतीय सशस्त्र दलात सहाय्यक डी कॅम्प राबवणारी किंवा बनवणारी, भारतीय सशस्त्र दलात सहाय्यक डी कॅम्प बनणारी पहिली महिला अधिकारी म्हणून मनीषा पाधी यांची निवड झालेली आहे. सियाचीनमध्ये तैनात होणारी भारतीय लष्कराची पहिली महिला वैद्यकीय अधिकारी म्हणून गीतिका कौल या आहेत. भारतीय नौदल युद्धनौकेचे नेतृत्व करणारी पहिली महिला म्हणजेच प्रेरणा देवस्थळी या आहेत. भारतीय हवाई दलात एअर मार्शल पदावर पदोन्नती मिळालेली पहिली महिला पद्मा बंडोपाध्याय या ठरलेल्या आहेत.
MiG-21 bison लढाऊ विमानात एकट्याने उड्डाण पूर्ण करणारी पहिली हवाई दलाची पहिली भारतीय महिला पायलट म्हणून अवनी चतुर्वेदी या बनलेल्या आहे. शौर्य पदक मिळवणारी पहिली महिला हवाई दल अधिकारी दीपिका मिश्रा आहे. सियाचीन ग्लेशियरच्या ऑपरेशन पोस्टवर नियुक्त होणारी पहिली महिला वैद्यकीय अधिकारी फतिमा वसीम या आहेत. नासाचे मार्स रोवर चालवणारी पहिली भारतीय म्हणजेच अक्षता कृष्णमूर्ती या आहेत. 8000 मीटर उंचीची दोन शिखरे माउंट एव्हरेस्ट आणि माउंट मकाऊ 16 दिवसात सर करणारी पहिली भारतीय महिला गिर्यारोहक सविता कंसवाल या ठरलेल्या आहेत. घोडेस्वारीत अर्जुन पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय महिला दिव्यकृती सिंग या आहेत. जागतिक टेबल टेनिस विजेतेपद पटकावणारी पहिली भारतीय महिला श्रीजा अकुला या आहेत. भारतीय सैन्यात सुभेदार पदावर असणारी, कोणत्या पदावर? सुभेदार पदावर असणारी पहिली महिला म्हणून प्रीती रजक या ठरलेल्या आहेत. दक्षिण रेल्वेची पहिली ट्रान्सवुमन प्रवासी तिकीट परीक्षक, तिकीट चेकर तुम्ही म्हणू शकतात, सिंधू गणपती या आहेत. BSF दलाची पहिली महिला स्नायपर सुमन कुमारी. अलीगड मुस्लिम विद्यापीठात पहिली महिला कुलगुरू नईमा खातून या ठरलेल्या आहेत. भारतीय नौदलाची पहिली महिला हेलिकॉप्टर पायलट अनामिका बी राजीव. सुजाता सौनिक महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणजे चीफ सेक्रेटरी बनलेल्या आहेत सुजाता सौनिक. युनायटेड किंगडममधील रॅचेल रिव्हस या पहिल्या महिला अर्थमंत्री बनलेल्या आहेत. म्हणजे युनायटेड किंगडममध्ये पहिल्या महिला अर्थमंत्री म्हणून रॅचेल रिव्हस यांची निवड झालेली आहे. चेक प्रजासत्ताकच्या बार्बोरा क्रेजिकोवाने तिचे पहिले विम्बल्डन महिला एकेरीचे विजेतेपद पटकावलेले आहे. बार्बोरा क्रेजिकोवा कुठले आहेत तर चेक प्रजासत्ताक. मनु भाकरने पॅरिस 2024मध्ये महिलांच्या 10 मीटर एअर पिस्टल स्पर्धेत कांस्य पदक जिंकले. ऑलिम्पिक नेमबाजी पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला मनु भाकर ठरलेल्या आहेत. एकाच ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये अनेक पदके जिंकणारी स्वतंत्र भारतातील पहिली भारतीय महिला बनून मनु भाकरने इतिहास रचलेला आहे. लेफ्टनंट जनरल साधना सक्सेना नायर या अलीकडेच महासंचालक वैद्यकीय सेवा लष्करमधील पदाची जबाबदारी स्वीकारणाऱ्या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत. लेफ्टनंट जनरल कोण? Sadhana Saxena Nair. Surgeon vice admiral Aarti Sarin या सशस्त्र सेना वैद्यकीय सेवा च्या महासंचालकपदी पदभार स्वीकारणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या आहेत. कोण ठरलेल्या आहेत तर ॲडमिरल आरती सरीन. 50 आंतरराष्ट्रीय फुटबॉल गोल करणारी पहिली महिला म्हणून नंगगोमा बालादेवी यांनी इतिहास रचलेला आहे. इराणमधील पहिल्या महिला सरकारच्या प्रवक्त्या म्हणून फतेमेह मोहजेरानी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. बघा मित्रांनो, नावांमध्ये थोडं उच्चार करताना प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण हे जे आहेत ते बऱ्याच ठिकाणी ट्रान्सलेशन मी केलेलं आहे, काही इंग्लिशमध्ये नावं दिली असतील त्यांची, सो ते थोडं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. नेक्स्ट आहे पॅरिस 2024मध्ये महिलांच्या 200 T35 वर्गात कांस्यपदक मिळवून प्रीती पॉल ट्रॅक आणि फील्ड इव्हेंटमध्ये 2 पॅरालिम्पिक पदके जिंकणारी पहिली भारतीय महिला ठरलेली आहे प्रीती पाल. ओके. रुबीना फ्रान्सिस पॅरिस 2024 पॅरालिम्पिकमध्ये पिस्टल प्रकारात पदक जिंकणारी पहिली महिला नेमबाज ठरली. कोण? रुबीना फ्रान्सिस. मोहना सिंग यांनी LCA Tejas fighter jet चालवणाऱ्या भारतीय हवाई दलाच्या एलिट 18 फ्लाइंग बुलेट स्क्वॉड्रनमध्ये सामील होणारी पहिली महिला लढाऊ पायलट म्हणून इतिहास रचलेला आहे. कोणी? मोहना सिंग यांनी fighter jet Tejas. ICC International Panel of Development पंचासाठी नामांकन मिळालेली सलीम इम्तियाज ही पहिली पाकिस्तानी महिला ठरलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या 2023 आणि 2024 मधील महत्त्वाच्या महिला ज्यांनी प्रथम आणि महत्त्वाची अशी कामगिरी बजावलेली आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेली आहे. I hope तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेली जी माहिती आहे ती नक्कीच इम्पॉर्टंट वाटत असेल आणि तुम्हाला जर ही PDF download करायची असेल, so link is in the description of my Telegram channel, you can download it from there. So that is it for today's video. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching.